पावसाळ्यात गरमागरम कांदाभजी, त्यावर तळलेली हिरवी मिरची आणि कडक असा चहा यासारखं कॉम्बिनेशन नाही. कांदाभजी करताना बऱ्याच वेळेला काय होतं की कांदाभजी एकदम मऊ तरी पडतात किंवा जास्त तेलकट तरी होतात. तर तसं होऊ नये म्हणून एक थेंबही पाण्याचा वापर न करता कुरकुरीत असे कांदाभजी कसे करायचे त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, पण त्याआधी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर कांदाभजी करण्यासाठी लागणार आहे भरपूर असा कांदा. कांदा उभा बारीक कट करून घ्यायचा आणि पूर्ण असा वेगळा करून घ्यायचा. कांदा एकदम सुटसुटीत करून घेतला की खाताना भजी दाटल्यासारखे होत नाहीत आणि भजी एकदम कुरकुरीतसुद्धा होतात. कांदा वेगळा करून झाला की त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आता भजीसाठी जितकं मीठ लागणार आहे ते आपण एकदाच इथे वापरणार आहे. मीठ कांद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे मिठाचं पाणी सुटतं आणि त्यामध्येच आपल्याला भजीसाठी लागणारं जे पीठ आहे ते यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे कांद्याला पाणी सुटण्यासाठी एक दहा मिनिट असाच कांदा झाकून ठेवायचा. तर दहा ते पंधरा मिनिटांनंतर कांद्याला व्यवस्थित पाणी सुटलेलं असतं आणि कांदासुद्धा अगदी हलका मऊ पडलेला असतो. आता या कांद्याला जितकं पाणी सुटलेलं आहे ना त्यामध्ये जितकं बसल तितकंच बेसनचं पीठ यामध्ये ॲड करायचं. आता बेसनचं पीठ आहे म्हणजे ओवा तर आलाच, तर ओवा हातावरती चुरून यामध्ये घालायचा. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची कुटून घालू शकता. तर अगदी कमी साहित्यामध्ये हे कुरकुरीत असे भजी तयार होतात. आता हे लाल तिखट जे आहे ते कांद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. अगदी पाव चमचा होईल इतकं हिंग घालायचं. हिंगमुळे भजीला चव खूप छान येते. हाताने आपण जितका कांदा चोळत जाऊ तितकं पाणी याला सुटतं, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज अजिबात लागत नाही. भजी कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे होईल इतकंच तांदळाचं पीठ घालायचं आणि त्यानंतर थोडं थोडं करून बेसनचं पीठ घालायचं. आता बेसनचं पीठ घातल्यानंतर अजिबात वेळ घालवायचा नाही, पटकन मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच भजी करायला घ्यायचं. त्यामुळे पीठ मिक्स करायच्या अगोदरच तेल गरम करायला ठेवायचं आणि मग पीठ भिजवायला घ्यायचं. तर बघू शकता अजून थोडंसं पीठ यामध्ये मावू शकतं, त्यामुळे अजून थोडं पीठ मी त्यामध्ये ॲड केलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण अजिबात सोडा वगैरे वापरणार नाही, तर भजी अजिबात तेलकट होऊ नयेत आणि ते कुरकुरीतसुद्धा राहावेत यासाठी आपण काय करायचं, भजी तळण्यासाठी जे तेल गरम करायला ठेवलं होतं त्यातील तीन ते चार चमचे होईल इतकं तेल या पिठामध्ये मिक्स करायचं. तर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर तीन ते चार चमचे होईल इतकं कडकडीत तापलेलं तेल यामध्ये मिक्स करायचं. असं कडकडीत तेल पिठामध्ये घातल्यामुळे भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर तेल आपलं बरोबर तापलेलं आहे. कांदा भजी करण्यासाठी तेल पहिल्यांदा थोडंसं कडक तापवून घ्यायचं आणि त्यानंतर भजी सोडल्यानंतर गॅस स्लो करायचा, त्यामुळे भजी मऊ पडणार नाहीत आणि आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातील. आता भजीला आकार वगैरे द्यायची गरज नसते, जसे हातानं होईल तसे सुटसुटीत भजी सोडून घ्यायचे.
तर कांदाभजीला कुठे कुठे खेकडाभजीसुद्धा म्हणतात, कारण त्याचा आकारही तसा येतो. तर मंद गॅसवरती अगदी कुरकुरीत होतील तोपर्यंत हे भजी तळून घ्यायचे. सारखं पलटवत राहायचं म्हणजे व्यवस्थित असे ते भाजले जातील आणि एकच बाजूने ते करपणार नाहीत. अजिबात एक्स्ट्राचं साहित्य लागत नाही, अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही काही टिप्स फॉलो केल्या तर भजी अजिबात तेलकट होणार नाहीत आणि जास्त वेळ कुरकुरीतसुद्धा राहतील. तर भजीची एक बॅच तळून झाली की एखादा मिनिट थांबायचं, तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर भजी सोडायचे. कारण भजी आपण मीडियम गॅसवरती तळलेले होते, त्यामुळे तेलाचं जे टेम्परेचर होतं ते कमी झालेलं असतं, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर थोडंसं वाढवून घ्यायचं आणि मग भजी सोडून घ्यायचे. अशा पद्धतीने केलेले भजी अगदी कुरकुरीत होतात. तर भजी व्यवस्थित होण्यासाठी महत्त्वाच्या काय गोष्टी आहेत की कांद्याला मीठ लावून दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं, त्यानंतर तेल गरम करायला ठेवायचं आणि मग पीठ मळायला घ्यायचं. पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ते भिजत ठेवायचे नाहीत, लगेचच भजी करून घ्यायचे. तेल व्यवस्थित तापलेलं असायला पाहिजे, यामध्ये सोडा अजिबात घालायचा नाही आणि पीठ मळण्यासाठी पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्यात तर भजी कधीच बिघडणार नाहीत, अगदी कुरकुरीत होतील आणि बराच वेळ ते कुरकुरीतसुद्धा राहतील. आणि हे कांदाभजी आहेत ते तेलकट अजिबात होत नाहीत, तळण्यासाठी जास्त तेलही लागत नाही आणि अगदी पटकन होतात. जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी दोन चमचे होईल इतकं तांदळाचं पीठ यामध्ये घातलं की भजी कुरकुरीत राहतात. आता याच तेलामध्ये आपण थोड्या मिरच्या तळून घेऊया. मिरच्या तळताना सगळ्यात पहिली गोष्ट त्या मिरच्यांना साईडने थोडंसं चाकूने कट मारायचं, म्हणजे मिरची तळताना ती अशी फुटून उडणार नाही. मिरची गरम आहे तोपर्यंतच त्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिरची व्यवस्थित भाजली जाते. आणि आता कांदाभजी आहेत म्हणजे कडक चहा तर पाहिजेच, त्यामुळे मस्त असं आलं घातलेला कडक चहा, त्याबरोबर कुरकुरीत गरमागरम कांदाभजी, त्यावर तळलेली मिरची, याचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते बाकी कोणत्याच पदार्थाला येऊ नाही शकत. आणि जर पाऊस सुरू असेल तर आवर्जून केला जाणारा हा पदार्थ म्हणजे कांदाभजी. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि आणि सांगितलेल्या काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात तर हे कांदाभजी एकदम परफेक्ट होतील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.